हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर मी भरपूर दिवसापासून ना ज्या गोष्टीची वाट बघत होते ना ती गोष्ट फायनली आज आलेली आहे. म्हणजे मी आणि तुम्ही सगळेच जण वाट बघत होतो. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाचा आहे. तर भरपूर दिवसाची माझी मेहनत ना आज सक्सेसफुल झाल्यासारखी वाटतीये, कारण माझा यूट्यूबचा payment आलेला आहे आणि तोही पहिला. तर मी जेवढी हॅप्पी आहे ना तेवढीच तुम्ही पण हॅप्पी असाल आणि मला ना खूप म्हणजे खूप खुशी झालेली आहे, कारण भरपूर लोकांचे टोमणं बोलणं सगळं म्हणजे ऑल प्रत्येकाला माहिती असेल की जगदुनिया कशी असते आणि तेवढ्या सगळ्यांना ना मी असं उत्तर दिल्यासारखं झालंय की माझं payment आलेलं आहे आणि आता कोणी काही बोलू शकत नाही आणि बोलले तरी मला फरक पडत नाही. तर मी एवढी हॅप्पी आहे ना की काय सांगायचं, म्हणजे मी खरंच मला ना म्हणजे सगळ्या दुनियाची खुशी मला भेटलेली आहे, एवढी मी हॅप्पी आहे. चॅनल मॉनिटाईज झालं होतं ना तेव्हा पण मी तेवढीच खुश झाले होते आणि त्याच्यापेक्षा डबल आता मी खुश झालेली आहे, कारण माझा यूट्यूबचा payment आणि माझ्या एवढ्या दिवसाची मेहनत ना फायनली आज सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यामुळे मी खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय ना तेही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि माझा payment आता प्रत्येकाला प्रश्न पडतो की माझा payment किती दिवसात आला, कधी आला किंवा कधीपासून मी स्ट्रगल करते, आता ते सगळं मी या म्हणजे याच्यामध्ये ना शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण ॲडसेन्स पिनची मी वाट बघत होते पण ॲडसेन्स पिन काय माझ्या घरी आला नाही. यांनी ना ऑनलाईन काढला तो ॲडसेन्स पिन, पण आता ती नवीन प्रोसेस निघलेली आहे, ऑनलाईन पण भेटू शकतो. तर तशा प्रकारेच यांनी ना ॲडसेन्स पिन ऑनलाईन काढला होता, त्याच्यामुळे तो ॲडसेन्स पिन काय घरी आला नाही. आणि मला ना तुमच्यासोबत यूट्यूबची जर्नी शेअर करायची होती ॲडसेन्स पिनच्या ब्लॉगमध्ये, पण तो काय आला नाही. त्याच्यामुळे ना ठीक आहे म्हटलं यूट्यूब पेमेंटमध्येच आपण शेअर करून टाकूया. तर यूट्यूबचं payment तर मी सांगणारच आहे, पण अगोदर ना माझ्या यूट्यूबची जर्नी सांगते मी तुम्हाला. लग्नाच्या अगोदर म्हणजे आत्ता झाले असतील पाच वर्ष झाले असतील, लग्नाच्या पण अगोदर म्हणजे सहा सात वर्ष झाले असतील मी यूट्यूबवरती स्ट्रगल करते. लग्नाच्या दोन वर्ष अगोदर मी यूट्यूब चालू केलं होतं, तेव्हा टाकत होते मी मेहंदीचे व्हिडिओ, पण त्या व्हिडिओला ना रिस्पॉन्स येत नव्हता, त्याच्यामुळे सहा महिने टाकले, त्याच्यानंतर स्टॉप केलं कारण त्याला चांगला रिस्पॉन्स येत नव्हता. त्याच्यामुळे मग मी परत थोडं स्टॉप घेतला आणि त्याच्यानंतर परत मी उखाण्यांचे व्हिडिओ चालू केले, कारण मला उखाण्यांचं भरपूर वेड आहे. तर उखाण्यांचे व्हिडिओ चालू केले, पण ते कसं झालं त्या टायमाला ना मी प्रेग्नेंट राहिले, म्हणजे मला Advik राहिला आणि त्याच्यामुळे ना प्रेग्नन्सीमध्ये किती पेन असतं किंवा भरपूर असा त्रास होतो, मला उलट्या वगैरे भरपूर व्हायच्या, त्याच्यामुळे ना तिथे ते स्टॉप झाले उखाण्यांचे व्हिडिओ. त्याच्यानंतर मग Advik झाला आणि अद्विकच्या म्हणजे जन्माला येण्याने ना थोडंसं आयुष्याला वेगळं वळण मिळालं आणि अद्विकचे व्हिडिओ टाकायला मी चालू केले. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं व्हिडिओ अद्विकचे व्हिडिओ टाकतोयस तर आपण ब्लॉगिंग पण चालू करूया, कारण असं पण त्याच्यामध्ये फेस दिसतोय. अगोदर मी फेस वगैरे काही दाखवत नव्हते, पण म्हटलं नाही मला ब्लॉगिंगच चालू करायचं, कारण यूट्यूबवरती मी भरपूर असे ब्लॉगर बघितले आणि प्रत्येकाला वाटतं की आपण सक्सेसफुल ब्लॉगर व्हावं. तर मी माझ्या मिस्टरांचं सजेशन वगैरे घेतलं. यूट्यूब चॅनल पण त्यांच्या सजेशननी चालू केलं होतं, त्यांचं कधीच कुठल्या गोष्टीला नकार नव्हता. मग ब्लॉग बनवण्यासाठी पण त्यांचं सजेशन घेतलं, त्यांनी होकार दिला आणि म्हटलं चला. कॉन्फिडन्स तर एवढा काय नव्हता, नॉर्मल कॉन्फिडन्स, हे काय बोलतील ते काय बोलतील असंच चालू. पण जगदुनियाचा विचार केला ना तर कधीच पुढे जात नाही हे आता समजायला लागले. तर भरपूर असं स्ट्रगल केलं. मग मिनी ब्लॉगला पण एवढा काय रिस्पॉन्स येत नव्हता, पण बऱ्यापैकी येत होता. उखोण्यांच्या व्हिडिओला पण रिस्पॉन्स येत होता, पण ते कुठेतरी स्टॉप झालं आद्विक होण्याने. तर म्हटलं चला आपण आपली लाईफस्टाईल किंवा आपली जर्नी शेअर करूया, म्हणजे आपल्यालाही सोपं जाईल आणि ब्लॉगिंग बनवायला पण म्हणजे आपल्याला ना एक चांगला पॉईंट मिळेल. मग मी माझी लाईफस्टाईल किंवा अद्विकसोबतची जर्नी मी शेअर करण्याचा प्रयत्न करत होते. त्याला चांगला बऱ्याचपैकी असा चांगला रिस्पॉन्स यायला लागला. त्याच्यामुळे ना म्हणजे काय म्हणतात, यूट्यूबला जर व्हिडिओला जर चांगला रिस्पॉन्स यायला लागला ना तर माणसाला ना व्हिडिओ बनवायला एकदम असं प्रोत्साहन मिळतं. तर माझं पण तसंच होतं. आधीमध्ये ना व्हिडिओ डाऊन व्हायचे, व्ह्यू डाऊन व्हायचे, परत वाढायचे. पण यांचं सांगणं मला एकच होतं की तू जर स्टॉप केलं ना तर लोकांना हसायला भेटेल आणि लोकांना हसायला नाही तर रडायला आपण भाग पाडायचे. त्याच्यामुळे ना मी कितीही म्हणजे खचून जाऊ द्या किंवा काही होऊ द्या, मी ना व्हिडिओ टाकत गेले आणि नंतर नंतर तर भरपूर असा रिस्पॉन्स यायला लागला. त्याच्यानंतर तर माझा चॅनल मॉनिटाईज झाला. म्हणजे भरपूर असं स्ट्रगल नंतर ना माझा चॅनल मॉनिटाईज झाला. स्ट्रगल म्हणजे चार वर्षानंतर माझा चॅनल मॉनिटाईज झाला. म्हणजे विचार करा मी त्या चार वर्षामध्ये किती स्ट्रगल केला असेल. कधी स्टॉप करायचे, कधी परत व्हिडिओ बनवायचे, कारण मी ना खचून जायचे की कधी व्हिडिओ डाऊन होत आहेत कधी वाढत आहेत असं. त्याच्यामुळे ना खूप म्हणजे टेन्शन यायचं. आता पण तसंच होतंय, पण जे सपोर्ट सिस्टीम मागे असतं ना ते एकदम स्ट्रॉंग असेल ना तर माणूस कधीच खचणार नाही. आणि खरंच सपोर्ट सिस्टीम आपला नवराच असला पाहिजे, दुसरं कोणी असून काय फायदा नाही आहे. त्याच्यामुळे माझा नवरा ना मला प्रत्येक गोष्टीत साथ देतो आणि समजून सांगतो, ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी प्रत्येक गोष्टीला ना पुढार पण घेते आणि प्रत्येक गोष्ट मनापासून करते, कारण माझा नवरा तेवढं समजूनच सांगतो मला. त्याच्यामुळे ना व्हिडिओ वगैरे बनवायला पण खूप म्हणजे खूप मदत होते. तर भरपूर दिवसानंतरचा प्रयत्न, चार वर्ष माझ्या यूट्यूब चॅनेलला लागले मॉनिटाईज व्हायला. मॉनिटाईज पण झालं कधी माहिती आहे का, जूनमध्ये दहा तारखेला. त्या दिवशी वटपौर्णिमा होती आणि चार हजार वॉच टाईमला ना दहा का वीस असं कमी होतं वॉच टाईम.
तर मी ना वटपौर्णिमेची पूजा वगैरे केली आणि वरती घरात गेले आणि वरती जाऊन बघते तर माझं चॅनल ना म्हणजे मॉनिटाईजमध्ये तुम्ही टाकू शकता असा मला मेसेज आला. मी एवढी हॅप्पी झाले ना, लगेच माझ्या मिस्टरांना फोन केला, म्हणजे मी खूप हॅप्पी झाले होते. म्हणजे ना मला ना खूप म्हणजे खूप खुशी झाली होती. मग मी त्यांच्या एवढी मागे लागले होते ना की चॅनल मॉनिटाईजला टाका टाका. मग ते टाकायचं म्हटलं ना तरी पण त्याला दोन तीन दिवस जातात. मग माझं चॅनल मॉनिटाईज बारा तारखेला झालं. दोन दिवस लागतात, दोन ते तीन किंवा आठ दिवस पण लागतात असं सांगतात. मग बारा तारखेला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. त्याच्यानंतर मग डॉलर जमा व्हायला चालू झाले. मग त्याच्यानंतर मी रोज वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन माझे डॉलर वगैरे बघायचे, खूप खुशी व्हायची कारण आपलं ना payment जमा होतं आहे. म्हणजे एवढे दिवस ना आपण बिना payment किंवा लोकांचं बोलणं वगैरे याच्यावरतीच आपण काम करत होतो, पण आता आपलं स्वतःचं payment जमा होतं याच्यावरती ना खूप म्हणजे खूप प्रोत्साहन मिळतं. आणि मी त्याच गोष्टीने ना म्हणजे डॉलरला बघूनच मी व्हिडिओ अजून जास्त म्हणजे असं उत्सुकतेने बनवायचे, कारण मला ना खूप म्हणजे खूप ते डॉलर बघितलं की भारी वाटायचं की आता माझा payment येणार. मग मी भरपूर अशी वाट बघत होते. माझा payment ना जास्त नाही, तीनच महिन्यामध्ये माझे शंभर डॉलर कंप्लीट झाले होते. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. जूनमध्ये बारा तारखेला ना माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं आणि सप्टेंबर बारा नंतर शंभर डॉलर झाले होते. म्हणजे सप्टेंबरचा अर्धा महिना गेला होता, म्हणजे साडेतीन महिन्यामध्ये ना माझे शंभर डॉलर कंप्लीट झाले होते. मग आता ते डॉलर ऑक्टोंबरमध्ये येणार होते, म्हणजे ऑक्टोंबरमध्ये हा ऑक्टोंबरमध्ये येणार होता तो payment शंभर डॉलरचा. पण ऑक्टोंबरमध्ये बँकेचा काय प्रॉब्लेम वगैरे झाल्यामुळे ना ऑक्टोंबरमध्ये पण तो नाही आला. मग आता या महिन्यामध्ये तो आला, म्हणजे मी खूप हॅप्पी होते. म्हणजे तीन साडेतीन महिन्यात ना माझा payment जमा झाला होता, पण बँकेचे प्रॉब्लेम किंवा भरपूर अशी प्रोसेस असते त्याच्यामुळे ना payment अडकून राहतो, प्रत्येकाचाच अडकून राहतो. कोणाचा लवकर येतो तर कोणाचे तीन चार महिने असे लागतात. तर मला पण माझा payment हातात येण्यासाठी ना पाच महिने लागले. म्हणजे या महिन्यात ना payment माझा आला. म्हणजे माझी खुशी अशी झाली होती ना की कोणाला सांगू आणि कोणाला नको, म्हणजे रडू का हसू एवढी मी हॅप्पी झाले होते. ते म्हणजे काय सांगायचं आणि कधी हा व्हिडिओ बनवेन ना असं झालं होतं. कारण मला ना भरपूर असे मेसेज येत होते की ताई यूट्यूबचा payment झाला का, यूट्यूबचा payment झाला का. सगळ्यात जास्त कमेंट म्हटले ना तर दोनच कमेंट माझ्या चॅनलवरती येत होते की यूट्यूबचा payment झाला का आणि लव्ह स्टोरीचा ब्लॉग सांगा. तर लव्ह स्टोरीचा ब्लॉग पण येईल. आता यूट्यूबचा payment तर चालू झाला आहे, मग असेच हळूहळू सगळी जर्नी वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर भरपूर असं म्हणजे मी एवढी हॅप्पी होते ना. आणि ॲडसेन्स पिनचा पण एवढा गोंधळ झाला होता ना की काय सांगायचं. म्हणजे मी महिना दोन महिने शंभर डॉलर कंप्लीट झाले तरी पण ॲडसेन्स पिन काय आला नव्हता. म्हणजे दहा डॉलर झाले ना की ॲडसेन्स पिन येतो, पण माझ्या चॅनलवरती शंभर डॉलर झाले तरी पण शंभर नाही ऐंशी झाले होते.
मग ऐंशी डॉलर झाले तरी पण ॲडसेन्स पिन येत नाही येत नाही. पोस्टमनला विचारलं, पोस्टमनचा नंबर घेतला होता, त्यांना सारखे कॉलवरती कॉल, परत पोस्ट ऑफिसला यांनी गेले पण नाही, काय माहिती कुठल्या प्रॉब्लेममुळे. मग नंतर यांना समजलं की ॲडसेन्स पिन ना आता आपण ऑनलाईन पण मागवू शकतो, म्हणजे ऑनलाईन पण चालू झालेला आहे ॲडसेन्स पिन. भरपूर जणांना माहीत नाही, भरपूर जर टेन्शनमध्ये असतील तर त्यांना मला ना या ब्लॉगमधून तेच सांगायचे की ॲडसेन्स पिनची वाट बघत बसू नका, जर नाही आला तर ऑनलाईन ॲडसेन्स पिन काढण्याचा प्रयत्न करा. तर माझ्या मिस्टरांनी तेच केलं, ऑनलाईन ॲडसेन्स पिन काढला आणि म्हणजे अप्लाय वगैरे केलं आणि चॅनल मॉनिटाईज झालं. म्हटलं आता चला बाबा काय टेन्शन नाही, शंभर डॉलर झाले की लगेच आपल्या हातामध्ये ना payment येईल. म्हणजे सप्टेंबरमध्ये किती बारा बारा तारखेला तीन महिने झाले होते, नंतर पंधरा ते वीस तारखेपर्यंत ना माझे शंभर डॉलर झाले होते, म्हणजे बावीस तारखेला शंभर डॉलर झाले होते. मग payment यायची तारीख किती आहे माहिती आहे का, एकवीस ते सव्वीसच्या मध्ये येतो. तर म्हटलं चला सप्टेंबरचा महिना तर गेला, ऑक्टोबरमध्ये येईल. पण ऑक्टोबरमध्ये पण बँकेचं काहीतरी थोडंसं चुकलं होतं, टॅक्सचा फॉर्म भरायचा राहिला होता मेन म्हणजे, मग तो यांनी भरला नव्हता, त्याच्यामुळे ना ते पण थोडंसं थांबलं होतं. मग या महिन्यामध्ये आला, म्हणजे मी वाटच बघून होते की माझा payment कधी येतो कधी येतो, कारण भरपूर दिवसाची मेहनत आहे आणि त्याचंच ना फळ भेटल्यासारखं वाटतंय. म्हणजे कॅमेऱ्याच्या समोर जेवढं स्ट्रगल माझं आहे ना तेवढंच कॅमेऱ्याच्या मागे माझ्या नवऱ्याचं आहे, त्याच्यामुळे आमच्या दोघांचं स्ट्रगल ना असं सक्सेसफुल झाल्यासारखं वाटतंय. आता कुठेतरी एक payment आले, असे भरपूर payment घ्यायचेत आणि भरपूर असे स्वप्न पूर्ण करायचेत, पण पहिला payment म्हणजे ना खुशी वेगळीच असती. तर मी तर खूप हॅपी आहे, तुम्ही किती हॅपी आहे तर तुम्हाला कसं वाटलं माझा यूट्यूबचा payment आल्याबद्दल ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे यूट्यूबच्या बाबतीत मी जेवढं स्ट्रगल केलं ना ते सांगू शकत नाही, कारण एक छोटंसं बाळ आहे, त्याला घेऊन जर व्हिडिओ बनवणं म्हटलं ना की खूप अवघड काम आहे. आणि Advik ना एवढा त्रास देतो ना, म्हणजे मी व्हिडिओ बनवत असेल ना तर तो आईकडे पण जात नाही, किचनवरती बसव म्हणतो, मला एवढा त्रास देतो. म्हणजे मी आईला खाली घेऊन जा म्हटलं ना तरी पण तो खाली जाणार पाच मिनटं, परत वरती रडत येणार आणि किचनवरती बसवून म्हणणार. म्हणजे त्याचं ना एवढा म्हणजे एवढा मला तो त्रास देतो व्हिडिओ बनवताना. पण तरी पण माझं एकच ध्येय होतं की नाही मला व्हिडिओ बनवायचेत आणि कंटिन्यू टाकायचेत. आणि खरंच चॅनलवरती ना कंटिन्यू व्हिडिओ जर टाकत गेलो ना तर आपलं चॅनलला लवकर ग्रो होतं. आणि ते माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगते मी की खरंच कंटिन्यू जर व्हिडिओ बनवत गेला आणि टाकत गेलो ना तर खरंच चॅनलला लवकर मॉनिटाईज होतो. आणि कसं आहे, तीनशे पासष्ट दिवसामध्ये ना चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो. तर माझे ना असेच दोन तीन वर्षे तर तीनशे पासष्ट दिवस तर असेच निघून गेले दोन तीन वर्षाचे. Advik जन्मल्यानंतर ना थोडंसं आयुष्याला वेगळं वळण मिळाल्यासारखं झालं, कारण त्याला बघूनच मला ना म्हणजे व्हिडिओ बनवायची इच्छा होत होती, कारण आपल्या बाळासाठी आपल्याला काहीतरी करायचे. त्याचे वडील तर भरपूर असं करतात त्याच्यासाठी, पण मला स्वतःला पण करायचं होतं, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन व्हिडिओ बनवत होते. सहा महिन्याचा होता तरी पण तो झोपत होता, म्हणजे रडायचा. मी व्हिडिओ बनवायला ना तर तो मुद्दाम उठून रडायचा, पण तसंच मी व्हिडिओ वगैरे बनवायचे त्याला खेळवत खेळवत.
पण ती एवढी मेहनत किंवा एवढं स्ट्रगल ना केल्यानंतर आता फळ भेटल्यासारखं वाटतंय. कारण डिलिव्हरी झाल्यानंतर ना मी दोन महिन्यानंतर तर लगेच ना व्हिडिओ बनवायला चालू केले होते आणि मग अद्विकचा बड्डे वगैरे झाल्यानंतर तर मग मी मोठे व्लॉग बनवायला चालू केले. अगोदर मिनी व्लॉग बनवायचे, नंतर मोठे व्लॉग बनवायला चालू केले. मग त्या मोठ्या व्लॉगनेच माझं वॉच टाईम ना कंप्लीट झालं चार हजार, कारण मोठ्या व्लॉगशिवाय ना वॉच टाईम कंप्लीट होत नाही. मग चार हजार व चार हजार तास वॉच टाईम ना त्या मोठ्या व्हिडिओनेच कंप्लीट झालं. मग तसंच मी मोठे व्लॉग पण बनवायला चालू केलं, कारण थोडासा कॉन्फिडन्स येत गेला. कारण मला ना काय बोलायचं काय नाही, किंवा असं नाही की मी काहीतरी लिहून ठेवते, स्क्रिप्ट वगैरे लिहून ठेवते आणि त्याच्यानंतर बोलते, नाही, जे माझ्या मनात येईल किंवा जे डोक्यात येईल ना ते बडबडत जायचं आणि ते एडिट वगैरे करून ना प्रॉपर असं अपलोड करून द्यायचं. तर असं नाही की मी कुठलं ठरवून वगैरे केलेलं असतं, जे मनात येईल जे वाटेल ते व्लॉग बनवायचा आणि अपलोड करायचा. तर तशानेच म्हणजे कसं आहे, रिअल लाईफ व्लॉगिंग म्हणजे रिअल लाईफ आहे आणि मी तीच रिअल लाईफ दाखवण्याचा प्रयत्न करते. तरी पण एवढा चांगला रिस्पॉन्स येत नाही, पण जेवढा येतोय ना तेवढा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण स्क्रिप्ट वगैरे लिहून जर बनवायचं म्हटलं ना व्हिडिओ तर खूप टाईम जातो. म्हणजे मला घरातलं काम पण करायचं असतं, अद्विकला सांभाळायचं असतं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायचे असतात. पण ठीक आहे, व्लॉगिंग म्हटल्यावरती रिअल लाईफ येते आणि मी तीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर माझं यूट्यूबचं payment किती आलं आहे ते तर तुम्हाला ऐकायचंच असेल, पण यूट्यूबच्या काय गाईडलाईन्स आहेत त्या मला ना तोडता येणार नाही आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही डायरेक्ट यूट्यूबचं payment नाही शेअर करू शकत. तर मी ना डायरेक्ट तुम्हाला म्हणजे असं कोड्यात सांगते, कारण डायरेक्ट सांगता येणार नाही आहे, त्याच्यामुळे मला कोड्यातच सांगावं लागणार आहे. तर तेवढ्या गोष्टीसाठी मला माफ करा. पण मी तुम्हाला जी वस्तू किंवा कुठलीही वस्तू असू द्या, फ्रीज, मोबाईल वगैरे, तर त्या वस्तूची मी तुम्हाला प्राईस सांगेल, तर ती तुम्ही ऑनलाईन जाऊन ना सर्च करून बघू शकता. तर मोबाईल मोबाईल येईल तेवढ्या पैशामध्ये. तर Samsung Galaxy M zero six five G असा मोबाईल ना तेवढ्या पैशामध्ये येईल. तर ते तुम्ही ना ऑनलाईन जाऊन सर्च करा, म्हणजे तुम्हाला समजेल माझा यूट्यूबचा payment किती आला आहे. आणि तो payment ना चांगल्या गोष्टीसाठी ना मी वापर करणार आहे. तर यांनी तर काय मला तो payment मागणार नाही, कारण ती माझी स्वतःची मेहनत आहे. मग यांनी म्हणतायत की तुला जे करायचं आहे ते तू करू शकते, कारण तो तुझा payment आहे आणि ती तुझी मेहनत आहे. तर भरपूर असं स्ट्रगलनंतर किंवा भरपूर अशी मेहनत नंतर ना माझं यूट्यूबचं payment आलेलं आहे. आणि माझं छोटंसं बाळ जे आहे ना Advik नावाचं, त्याने ना येण्याने म्हणजे माझं आयुष्य किंवा लाईफस्टाईलना बदलून टाकलेली आहे. कारण त्याच्या येण्यानेच मला ब्लॉगिंग कसं चालू करायचं किंवा ब्लॉगिंग करायचं, कारण मला ना व्हिडिओ तर टाकायचे होते त्याचे, पण त्याचे व्हिडिओ ना मला असे नॉर्मल नव्हते टाकायचे. तर ब्लॉगिंगमध्ये का तर तो कसा म्हणजे लहानपणी तो कसा खेळत होता ना हे त्याला मोठ्यापणी दाखवायचं की बघ तू असा होता, मला एवढा त्रास देत होता. तर त्याच उद्देशाने मी व्हिडिओ किंवा मिनी ब्लॉग किंवा ब्लॉग बनवायला चालू केले होते की अद्विकला नंतर दाखवण्यात येईल, असं नाही की कधी मला payment येईल किंवा माझं चॅनल पण मॉनिटाईज होईल असं मी कधीच विचार पण केला नव्हता. पण त्याला ना मोठ्यापणी दाखवण्यासाठी की अद्विक बघ तू असा होता आणि मला एवढा त्रास देत होता, म्हणजे त्याचा सगळा विचार करून मी हे मिनी ब्लॉग किंवा ब्लॉग चालू केलं होतं किंवा यूट्यूब चॅनल म्हणजे पहिलं तर माझं होतंच, पण मिनी ब्लॉगने ना मला सक्सेस भेटले, त्याच्यामुळे ते मिनी ब्लॉग खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे माझे नवरोबा, तर त्यांना पण ना खूप खूप thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना पण खूप खूप thank you, कारण तुम्ही जेवढा सपोर्ट केला ना तेवढ्या सपोर्टमुळेच मला हा payment आलेला आहे. तर तुमचं सगळ्यांचं पण धन्यवाद, कारण खूप म्हणजे मी एवढी खुश आहे ना, कारण मी ना पहिल्यांदा घरी बसून यूट्यूबचा payment घेतलेला आहे. म्हणजे मी कधी विचार पण केला नव्हता ना तो payment माझ्याकडे आत्ता सध्या आहे, त्याच्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं माझं यूट्यूब payment आल्यानंतर ते नक्कीच सांगा आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच हे शक्य झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना thank you. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.